नमस्कार, Nanda's kitchen तुमचं स्वागत आहे. dal tadka म्हटलं की आपल्याला हॉटेलमधली दाळ तडकाच आठवते, कारण हॉटेलसारखी dal tadka आपल्याला जमणारच नाही असं वाटतं. कारण हॉटेलमधली डाळ तडक्याला फार वेगवेगळे मसाले वापरत असतील असं वाटतं, पण ॲक्च्युली तसं काही नसतं. जे आपण रेग्युलर तिखट डाळीमध्ये मसाले वापरतो तेच असतात, पण त्याच्या बनवण्याच्या पद्धती मात्र वेगवेगळ्या असतात. फक्त करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असल्यामुळे भाजीला एवढा फरक पडतो. आपण मात्र उठसूट आपण रेग्युलर रुटीनचे डाळ बनवण्याचं एकच असतं, त्यामुळे आपल्याला ती टेस्ट हॉटेलसारखी लागत नाही. पण आज आपण हॉटेलसारखी dal tadka घरच्या घरी बनवणार आहोत. खाणारेसुद्धा खातच राहतील, तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत. तर चला, जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी तूर डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मसूर डाळ. हॉटेलमध्ये जास्तीत जास्त वापर तूर डाळ आणि मसूर डाळीचाच केला जातो. तर ह्या डाळींना आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे डाळ आपली स्वच्छ धुवून झालेली आहे. गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला होता. फक्त 1 चमचा तेलामध्ये डाळ टाकून परतून घेणार आहोत. डाळ अशी तेलामध्ये परतल्याने dal tadka आपली अतिशय चविष्ट लागते. dal tadka बनवताना मात्र टोमॅटोचा वापर थोडा जास्तच करायचा. एक वेळेस करून बघा, खूप टेस्टी लागते. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तोही टोमॅटो बरोबर टाकायचा. इथे मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची हे तिन्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. 4 लवंग, 4 काळी मिरी आणि एक अख्खी विलायची टाकायची. वरून अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा मीठ. मीठ मात्र तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे. इथे गॅस मात्र मी लोच ठेवलेला आहे. आता हे सर्व मसाले छान ह्या डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि वरून 1 तांब्या पाणी टाकलेलं आहे. ग्लासाने म्हणाल तर 4 ग्लास इतपत पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. इथे मी तेजपत्ता फोडणीमध्ये टाकायला विसरलेली होती, म्हणून मी वरूनच टाकलेला आहे. उकळीही आलेली आहे. कुकरचं झाकण लावून 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथे आपल्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस मी बंद करून ठेवलेला होता. कुकर थोडासा थंडही झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण काढून बघूयात. तर पहा, मस्त डाळ आपली शिजलेली आहे. पाणीही अगदी बरोबर झालेलं आहे. इथे मी जास्तही गाळा अशी डाळ शिजवलेली नाही, थोडीशी डाळ दिसेल अशीच ठेवलेली आहे. हॉटेलमध्ये सुद्धा अशीच डाळ शिजवली जाते. आता ही डाळ कढईत काढून घेऊयात. कढईचा गॅस मी ऑन केलेला आहे, फक्त लो ठेवलेला आहे.
आता आपण दुसऱ्या गॅसवरती तडका करायला घेऊया. इथे मी 2 चमचे तूप घेतलेला आहे. तुपामध्ये फोडणी दिल्याने dal tadka विचारूच नका, इतकी भन्नाट लागते. अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे, अर्धा चमचा ठेचलेला लसूण, थोडासा किसलेला अद्रक, 3-4 सुकी लाल मिरची, थोडंसं हिंग. हिंग टाकल्यावर गॅस मी बंद केलेला आहे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर टाकून हलवून घ्यायचं आणि आपल्याला ह्या शिजवलेल्या डाळीमध्ये तडका द्यायचा आहे. वरून थोडीशी कसुरी मेथी टाकायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ही वरून टाकायची आहे आणि छान एक वेळेस मिक्स करून घ्यायचं. तर पहा, मस्त आपली हॉटेलसारखी dal tadka तयार झालेली आहे. थोडासा तडक्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरण्यासाठी 1-2 मिनटं झाकण झाकून लो गॅसवरती ठेवायचं आहे. तर पहा, 2 मिनटं झालेले आहेत. झाकण काढून बघूयात. मस्त सुगंध किचनमध्ये पसरलेला आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. हॉटेलमध्येच काय, आपण dal tadka घरीसुद्धा खाऊ शकतो का? आपल्याला घरी बनवायला जमणार नाही का? तर का जमणार नाही? घरीसुद्धा आपण हॉटेलसारखीच दिसायलाही आणि चवीलाही तितकीच खमंग टेस्टी dal tadka आपणही घरच्या घरी बनवून खाऊ शकतो. तर माझी आजची रेसिपी डाळ तडक्याची कशी वाटली कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.